नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता दीपावलीच्या मध्ये गोड पदार्थ झाला, तिखट पदार्थ झाला आहे, मग आता नमकीन पदार्थ तर झालाच पाहिजे. मग खारी शंकरपाळी आज आपण बनवणार आहे. ही शंकरपाळी कुरकुरीत, क्रंची आणि महिनाभर टिकणारी असते आणि सगळ्यांना, लहान मुलांना आणि सगळ्यांना आवडते. 1 किलो मैदा घेतलेला आहे आणि 1 किलो मैद्याला पाऊण वाटी तूप घेतलेला आहे आणि 2 चमचे मीठ घेतलेला आहे, 3 चमचे तीळ आहे, 2 चमचे काळे आणि 1 चमचा पांढरा आहे, त्यात 2-3 चमचे ओवा आहे, 2 चमचे जिरा आहेत आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर आहे आणि 1.5 चमचा कसुरी मेथी आहे. आता तुम्हाला ओवा हातावरती चांगला चोळून घ्यायचा आहे, त्या कारण असा ओवा हातावरती चोळला तर ओव्याचा असा स्वाद असा खूप चांगला पदार्थामध्ये येतो. आणि अशा प्रकारे आता आपल्याला हे सगळं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत इकडे मी तूप मोहन गरम करायला ठेवलेलं आहे, कडकडीत तूप करून घ्यायचं आहे आणि सगळे पदार्थ याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. आणि आता त्याच्यामध्ये मी आता सगळं 2 चमचे मीठ घेतलेलं आहे याच्यामध्ये, त्या चमच्याने मी 2 चमचे अगदी प्रॉपर प्रमाण आहे. आणि ते आता मोहन तूप चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तूप आपल्याला याच्यामध्ये टाकून चांगलं मिक्स करायचं आहे, चांगलं मैद्याला चोळायचं आहे. हा बघा, चांगलं हाताने असं चोळून घ्यायचं आहे सगळा मैदा मोहन. आणि त्याच्यानंतर तुम्हाला थोडं थोडं पाणी घालून आटा मळायचा आहे, एकदम पाणी टाकायचं नाही आहे. आटा असं जास्त पातळ नाही मळायचं आणि जास्त घट्टही नाही मळायचं. बघा कसं असं लवचिकपणा आहे आट्यामध्ये. अशा प्रकारे आटामुळे एक अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवायचा आहे. आता अर्धा तास झालेला आहे. माझ्या फोटोच्या खाली त्रिकोणी बटन आहे, त्या बटनावरती क्लिक करा, डिटेल रेसिपी तुम्हाला तिथे मिळेल. आता बघा, एक उंडा तोडून घ्यायचा आहे आणि आपल्याला चपातीपेक्षा थोडा मोठा घेऊ शकता, तुमचा पोळपाट जेवढा मोठा असेल तेवढा तुम्ही मोठा घेऊ शकता. आणि चपातीपेक्षा पातळ असं लाटून घ्यायचा आहे. आणि त्याला आता तेल लावायची गरज नाही, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये मोहन घातल्यामुळं आपल्याला ते बिना तेलाचंच लाटायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला आता तुम्हाला जसा पाहिजे तशा आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. आता मी कट करून घेतलेले आहेत आणि आता तेल कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झाले का नाही एक टाकून बघायचे, पटदिसनं वर झाली आली तर म्हणायचं समजायचं आपलं तेल गरम झालेलं आहे. आणि आता आपल्याला ही namkin shankarpali तुम्हाला खारी शंकरपाळी तुम्हाला मिडियम गॅसवरती तळायची आहे. तेल असं गरम चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आणि बघा अशी कलर असा चांगला येतो. अशा प्रकारे मी बाकीच्या साऱ्या शंकरपाळ्या करून घेत आहे आणि तळून घेत आहे. आणि बघा कलर पण किती छान झालेला आहे, खायला पण कुरकुरीत आणि टेस्टी लागतात. आणि हे शंकरपाळ्या महिनाभर टिकतात. बघा आवाज पण कसा क्रंची येतोय. आणि अशा प्रकारे बघा आपले.